रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. आज चांदवड तालुक्यातील मालसाने येथील हॉटेल साई दर्शन येथे तिसऱ्यांदा चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघ सदस्य म्हणून निवडून आल्याबद्दल चांदवड देवळा मतदारसंघाचे लाडके माननीय आमदार डॉक्टर राहुल आहेर यांचा चांदवड देवळा पोलीस पाटील यांच्या हस्ते सत्कार समारंभ व स्नेह भोजन कार्यक्रम करण्यात आला. यावेळी प्रमुख सत्कारार्थी आमदार डॉक्टर राहुल दादा आहेर, पाहुणे व अध्यक्ष म्हणून चांदवड उपविभागीय अधिकारी श्री कैलास कडलग, मनमाड पोलीस उपनिरीक्षक श्री बाजीराव महाजन, भाजपा चांदवड तालुका अध्यक्ष श्री मनोज शिंदे, ज्येष्ठ नेते श्री अशोक भोसले, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक श्री योगेश ढोमसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दिनकर मुंडे, देवळा नायब तहसीलदार कैलास निकम, पोलीस पाटील संघटनेचे राज्य उपाध्यक्ष श्री संपत पाटील, देवळा तालुका अध्यक्ष श्री योगेश दादा वाघ, सचिव भगवंत जाधव, चांदवड तालुका अध्यक्ष श्री हिरामन देवरे, देवळा तालुका अध्यक्ष पदाधिकारी यांच्यासह चांदवड व देवळा तालुक्यातील पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवळा तालुक्यातील पोलीस पाटील भवन व्हावे यासाठी देवळा तालुका पोलीस पाटील यांच्या पाटील संघाच्या वतीने आमदार साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पोलीस पाटील संघटनेच्या वतीने राज्य उपाध्यक्ष संपत पाटील, देवळा तालुका अध्यक्ष श्री योगेशदादा वाघ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आमदार साहेब यांनी सुद्धा पोलीस पाटील यांच्या विविध मागणी संदर्भात शासन सकारात्मक असून लवकरच देवळा व चांदवड तालुक्यातील पोलीस पाटील भवन तयार होईल असे आश्वासन दिले. देवळा तालुका सचिव श्री भगवत जाधव यांनी आभार मानले. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सो अस्मिता योगेश वाघ, पिंपळगाव प्रतिनिधी, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.